आता जी काही कांजूरगावची होती ती मला वाटते ह्यासाठी घेतात आहे ना, आपला गुजरातसाठी ती कनेक्ट करतात आहे. म्हणून हे वैयक्तिक फायद्यासाठी लोकांचा विचार करत नाही, हे चुकीचं आहे.
आपल्यासोबत माहीमचे आमदार Mahesh Sawant आहेत. सर, काय सांगाल Mumbai तल्या रस्त्यांबाबत? माजी मुख्यमंत्री Eknath Shinde आंनी आश्वासनं दिली होती की सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे बनवू असं आश्वासन दिलं होतं, मात्र सध्या Mumbai त 30% काम फक्त रस्त्यांचं झालेलं आहे असं देखील समोर आलेलं आहे.
मुख्य हेतू म्हणजे मी स्वतः गेल्या वर्षी ह्या रस्त्याच्या बाबतीत स्वतः मी महानगरपालिकेला भेटलेलो, परंतु सध्या रस्त्याचं असं झालं आहे की रस्त्याचा जे कॉन्ट्रॅक्टर आहे सेंट्रलाइज आहेत, त्यामुळे ते आणि कुठले दिल्ली बिल्ली ह्या बाजूचे कॉन्ट्रॅक्टर त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, त्यांना Mumbai ची पूर्ण माहितीच नाही. Mumbai च्या ड्रेनेज लाईन कुठे आहे, Mumbai च्या म्हणजे ज्या ज्या इंटरनल लाईन आहेत त्या इंटरनल लाईनचा अभ्यास न करता दिल्लीच्या किंवा बाहेरच्या कॉन्ट्रॅक्टरला काम देणे योग्य नाही. Mumbai च्या जडणघडणमध्ये जे जे जुने कॉन्ट्रॅक्टर असतील, ज्यांना संपूर्ण Mumbai ची माहिती आहे, अशा कॉन्ट्रॅक्टरना दिला की ते काम करण्यास, कारण त्यांना माहिती आहे का कुठे कामाची अडचण भासणार आहे, कुठे ट्रॅफिक आहे, कुठे लोकांचा त्रास होणार आहे. कारण शेवटी बघा, रस्ता खणताना एक बाजू खणतात किंवा दोन बाजू खणल्यानंतर लोकांना खूप त्रास होतो. त्यामुळे तिथे ज्यांना खरोखर Mumbai चा माहिती आहे त्याच कॉन्ट्रॅक्टरना ते काम दिलं तर फास्ट होईल. जो 30% झाला आहे तो लवकरात लवकर 100% झाला पाहिजे. आणि एक ठेवायला पाहिजे की ज्या काही इंटरनल लाईन आहेत, म्हणजे गॅसची असेल, मोबाईलवाल्यांची असेल, नेटची असेल, पाण्याची असेल, ह्या रस्ता खणताना त्यांनी त्याची प्रोव्हिजन केली पाहिजे की ज्या जुन्या लाईन आहेत आतमध्ये त्या जुन्या लाईन लगेच चेंज करायला पाहिजे. आणि ज्यांना जर वाढीव टाकायचं असेल पाईप BMCला, कारण आज लोकसंख्या वाढते, बिल्डिंग होते, त्याची प्रोव्हिजन त्याच वेळी केली तर पुढे
6,000 कोटी, 6,078 कोटींच्या निविदा या काढण्यात आलेल्या आहेत त्या रस्त्यांसाठी. त्याकडे कसं पाहता? या निविदा ज्या काढण्यात आल्या त्याकडे कसं पाहता? कारण 400 किलोमीटरचे रस्ते पहिल्या टप्प्यात कारण पूर्ण केले जाणार होते, मात्र त्यातले 30% फक्त काम झालेलं आहे. मग मुंबईकरांचा पैसा हा नेमका कुठे वापरला गेला हा प्रश्न नाही का?
मुंबईकरांच्या पैशाला व्हॅल्यूच देत नाहीत. आज Mumbai मध्ये जास्तीत जास्त टॅक्स, GST सगळ्या बाबतीत मुंबईकर पुढे आहे, परंतु Mumbai ला जेवढ्या सोयीसुविधा द्यायच्या असेल तेवढ्या देण्यात का मागे पुढे करतात माहिती नाही. कारण Mumbai आज हृदय आहे संपूर्ण महाराष्ट्राचा आणि Mumbai मध्येच लोक जास्तीत जास्त कामानिमित्त येत असतात. तर माझं एवढंच मत आहे, जे काही तुम्ही कराल ते योग्य प्रकारे करा, जेणेकरून त्यामध्ये कुठला भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे. नाही तर आज कॉन्ट्रॅक्टर येतात, तो बजेट एवढा नंतर वाढवतात, नंतर त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकतात, त्यांच्या 10 कंपनी असतात त्यातलाच कुठला तरी परत येतो. ह्या कंपन्या करताना सुद्धा गव्हर्नमेंटने त्याच्यावरती निर्बंध आणले पाहिजे. एका दुसरी कंपनी ठेवली पाहिजे आणि ब्लॅकलिस्ट केल्यानंतर ते दुसऱ्या नावाने टेंडर भरतात, तीच माणसं काम करत असतात, ह्याच्यावरती कोणाचंच लक्ष नाही. हे का करत नाहीत काय माहिती नाही, का कॉन्ट्रॅक्टरचा बजेट असतो किंवा काय त्याच्यामध्ये असतो हे माहिती नाही. त्याची सखोल चौकशी आता आम्हाला करावीच लागणार आहे मुंबईकर म्हणून.
दुसरं असं आहे की मेट्रो कारशेडसाठी आता पुन्हा एकदा 1400 झाडं तोडली जाणार आहेत. दहिसर ते मीरा रोडपर्यंतचा जो टप्पा होणार आहे, एकीकडे आपण पहिल्याच वेळी आरेच्या कारशेडला विरोध झालाच होता, मात्र आता दुसरीकडे पुन्हा एकदा 1400 झाडं ही तोडली जातात. म्हणजे कुठेतरी जो ग्रीन पट्टा आहे तो पूर्णतः नाहीसा होतोय का?
कसं आहे, उद्धव साहेबांनी त्यांना कारशेडला व्यवस्थित जागा करून दिलेली होती कांजूरगावला, परंतु हे आटमोडी धोरण उद्धव साहेबांनी केलेला चुकीचं आहे. हे धोरण हे ठेवत असतात आणि मनात कुठेतरी पाप करण्याचं काम करत असतात. आज मेट्रो तुम्ही बघताय, मेट्रोच्या नावाखाली कारशेडच्या नावाखाली जी काय कत्तल होते त्याचा शेवटी त्याचा इफेक्ट हा मुंबईकरांवरती होणार आहे. पावसाचा त्याच्यावरती हानी होणार आहे, इतर संपूर्ण बाजू. त्यापेक्षा व्यवस्थित अभ्यास करून झाडं न तोडता का जेवढा पर्यावरणाचा विचार करून शेवटी सोयीसुविधा Mumbai ला पाहिजेच आहे, परंतु कुठलाही पर्यावरणाला हानी न करता करणे योग्य आहे.
पर्यावरणाचा देखील व्यास होतोय.
त्या बाबतीत उद्धव साहेबांनी तोच अभ्यास करून मागे कारशेडसाठी जागा दिलेली होती, परंतु ती कारशेड यांनी रद्द करून पुन्हा आरेमध्ये आणले, तिथे कत्तल झाली. आता जी काही कांजूरगावची होती ती मला वाटते ह्यासाठी घेतात आहे ना, आपला गुजरातसाठी ती कनेक्ट करतात आहे. म्हणून वैयक्तिक फायद्यासाठी लोकांचा विचार करत नाही, हे चुकीचं आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते Mahesh Sawant, ज्यांनी एका प्रकारे जे निर्णय झाले होते त्यावरती टीका करताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष शिंदे स्वामी, सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.